Dhammasamhita YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मातोश्री रमाबाई आंबेडकर यांच्या शतकोत्तर सत्ताविसाव्या जयंतीनिमित्त त्यांच्या स्मृती, कार्य व विचाराला विनम्र अभिवादन. सर्वांना रमाईच्या जयंतीनिमित्ताने हार्दिक शुभेच्छा. शतकोत्तर सत्ताविसाव्या जयंतीनिमित्ताने सादर करीत असलेल्या मालिकेच्या पहिल्या भागाचा विषय रमाई जन्म व बालपण हा आहे. या विषयाचे स्पष्टीकरण असे की दापोलीजवळील वनंद गावी रुक्मिणी आणि भिक्कू धोत्रे यांच्या पोटी रामी नावाची मुलगी सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव साली जन्माला येते. ते या दाम्पत्याचं दोन नंबरचं अपत्य होय. तिचा जन्म व बालपणाची माहिती या भागात आपण दिलेली आहे. या भागात आपण फक्त रमाईचा जन्म आणि बालपण या एवढ्या मर्यादित विषयाचाच अभ्यास करणार आहोत, याची सर्वांनी दखल घ्यावी. सर्वांना विनंती आहे की आपण त्यागमूर्ती मातोश्री रमाबाई यांचा जन्म आणि बालपण याची माहिती ऐकत व पाहत आहात तेव्हा शांतपणे लक्ष देऊन ऐकावे व पाहावे ही विनंती आहे. संदर्भ: चांगदेव भगवान खैरमोडे, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर babasaheb उर्फ भीमराव रामजी आंबेडकर, खंड दोन आणि सहा. दुसरा ॲडव्होकेट बी सी कांबळे यांचं समग्र आंबेडकर चरित्र, खंड दहावा. तिसरा संदर्भ जवी पवार, सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर. चौथा संदर्भ आहे धनंजय कीर, डॉक्टर babasaheb ambedkar. पाचवा संदर्भ आहे राजेंद्र पारे यांचं महामानव डॉक्टर babasaheb ambedkar. सहावा संदर्भ आहे यशवंत मनोहर यांचं रमाई हे पुस्तक. सातवा संदर्भ आहे पुरुषोत्तम रोहनकर, डॉक्टर babasaheb ambedkar यांना घडवणारी रमाई. आणि आठवा संदर्भ आहे हिंदीमधलं पुस्तक आहे शांती स्वरूप बौद्ध यांचं पूज्य माता रमाबाई आंबेडकर. रमाई जन्म व बालपण हा विषय पाच मुद्द्यात स्पष्ट केला आहे. त्यातला पहिला मुद्दा आहे रमाईचा जन्म, दुसरा मुद्दा आहे रमाईचे आई वडील, तिसरा मुद्दा आहे आई रुक्मिणीचा मृत्यू, चौथा मुद्दा आहे वडील भिक्खू वलंकरांचा मृत्यू, पाचवा मुद्दा आहे रमा, गौरी व शंकर हे मामा व काकाबरोबर मुंबईला येतात. हे पाच मुद्दे याचं थोडक्यात आपण स्पष्टीकरण या भागात करणार आहोत. प्रथम रमाच्या जन्माची माहिती पाहूया. दाभोळ व दापोलीजवळ वनंद नावाचं एक छोटंसं गाव आहे. या गावात भिक्खू आणि रुक्मिणी हे दाम्पत्य राहत होतं.
रमाईचा जन्म या दोघांच्या पोटी दिनांक सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव साली झाला. मूळ आडनाव या कुटुंबाचं धोत्रे होतं. मुंबईला भिक्कू यांचा भाऊ व मेहुणा व इतरही नातेवाईक राहत होते. मुंबईला त्यांच्याकडे जाऊन आल्यानंतर भिक्कूचे आडनाव धोत्रे होते, ते त्याने बदलून वलंगकर हे आडनाव घेतले होते. दुसरा मुद्दा रमाच्या आईवडिलांच्या माहितीचा आहे, तो पाहूया. रमाईचा जन्म एका गरीब कुटुंबात झाला होता. भिक्कूची बायको म्हणजे रमाची आई रुक्मिणी ही घरची सर्व कामं करीत. गोवऱ्या वेचून आणणं, स्वयंपाकासाठी इंधन आणणं, शेण आणणं, शेणाच्या गोवऱ्या थापणं आणि मोलमजुरीची इतरही छोटी मोठी कामं करणं अशी रुक्मिणीची कामं होती. भिक्कू म्हणजे रमाचे वडील दाभोळ बंदरात कामाला जात असे. समुद्रापासून बाजारापर्यंत माशांनी भरलेल्या टोपल्या नेण्याचं काम ते करीत असत. भिक्कू व रुक्मिणीला चार मुलं होती. त्यात तीन मुली होत्या आणि एक मुलगा होता. सर्वात मोठी मुलगी दापोलीला दिली होती. तिचं अगदी नीट चाललं होतं. आता उरली होती तीन मुलं. या तिघांमध्ये रमा मोठी होती, गौरी तिच्याहून लहान होती आणि सर्वात लहान होता शंकर. रमाची आई रुक्मिणीचा रमावर फार जीव होता. सारखी ती रामी रामी करत राही. घरात रमाची तिला मदत होई. रमा खूप कष्टाळू होती. सारं घर आवरत असे. शिवाय शेण आणणं, गोवऱ्या थापणं आणि त्या विकणं या सर्व कामात ही रामी तिला मदत करीत असे. म्हणजे आपल्या आईला ती मदत करत असे. रमा कष्टाळू असल्यामुळे आई वडील रामीचे खूप कौतुक करायचे. रुक्मिणी रामीला समजावून सांगत असत की पोरीबाळीला परक्या घरी नांदायला जावं लागतं, तिकडच्या माणसांना आपलंसं करावं लागतं. तुझ्या वाटेवर काय लिहिलं आहे ते कोणी सांगावं. चांगला नवरा मिळणं ही मोठी अवघड गोष्ट असते. सर्वांच्याच वाट्याला हे सुख येत नाही, पण पदरी पडेल ते पवित्र मान. तू चांगल्या घरी पडशील याबद्दल मला खात्री आहे. दिसायला तू चांगली आहेस, त्याहूनही तुझी वृत्ती कष्टाळू आहे. रामीची आई असं बोलत राही व रामी ऐकत राही. कधी तिच्या लक्षात आईचं बोलणं येत नसे, त्यामुळे ती आपली ऐकत राही फक्त. तिला गंमतही वाटे. चिमुरड्या पोरीला आईची कळकळ कळे, पण त्या सगळ्या बोलण्याचा अर्थ मात्र तिच्या लक्षात येत नसे. तिसरा मुद्दा रामाची आई रुक्मिणीच्या मृत्यूबद्दलचा आहे, तो पाहूया.
रमाचं बालपण एकदम सुखात चाललं होतं. कष्ट होतेच, गरिबीही होतीच, तरीही भिक्खू वलंकरांच्या घरी या गरिबीतही सुखे फुलत होती. नवरा बायको आणि तीन मुले असा तो आटोपशीर संसार होता. मुलं चांगली होती, आज्ञेत राहणारी होती. सर्व काही सुखात चाललेलं असताना एक दिवस अशुभ उगवला. वलंकराचं घर तडकून गेलं. रखमानं खूप कष्ट उपसले, जीवाची पर्वा केली नाही. रखमा त्यामुळे खंगत चालली होती. शिवाय नवऱ्याची चिंता, कारण भिक्कूंची तब्येत चांगली राहत नसे. दाभोळ बंदरात भिक्कू कष्टाचं काम करीत असे. माशांच्या टोपल्या वाहून वाहून त्याला छातीचं दुखणं जडलं होतं. एके दिवशी त्याला रक्ताच्या उलट्या झाल्या होत्या. भिक्कू आपल्या आजाराबद्दल रुक्मिणीला काही एक सांगत नसे, दुखणं अंगावर काढत असे. त्यामुळे नवऱ्याची चिंता तिला खूप वाटे. या चिंतेनेही ती आतून पोखरली होती. रुक्मिणी आजारी पडली. गावठी औषध पाण्याने तिला आराम पडला नाही. आणि शेवटी एके दिवशी रुक्मिणीने घरची सर्व मंडळी हजर असताना शेवटचा श्वास सोडला. रुक्मिणी आपल्या तीन मुलांना आणि नवऱ्याला सोडून गेली. चौथा मुद्दा रमाच्या वडिलांच्या मृत्यूचा आहे, तो पाहूया. रुक्मिणीच्या मृत्यूमुळे भिक्कूचं अर्ध अंगच या घटनेमुळे लुळं पडलं. संसाराचा अर्धा गाडा रुक्मिणीच ओढत होती. गौरी, शंकर आणि रमा ही मुलं आईविना पोरकी झाली होती. आजूबाजूचे नातेवाईक जमले, सर्व हळहळले. आईच्या मृत्यूचं गौराला व शंकरला काही विशेष वाटावं असं त्यांचं वय सुद्धा नव्हतं. पण रमा रमाला या दुःखाचा अर्थ कळत नव्हता. आईची उणीव आता तिलाच जास्त जाणवणार होती, कारण ती तिला भरून काढायची होती. रमाला आपल्या बापाची आई व्हायचं होतं, आपल्या दोन लहान भावंडाचीही आई व्हायचं होतं. रमानं स्वतःची आसव पुसली. तिला पोरकं करणाऱ्या या मरणाचा परिचय करून घेऊन रमा पुढची वाट चालू लागली. रमानं भिक्कूला हिंमत दिली, पण भिक्कू आतूनच खपला होता. त्याला छातीचा आजार होता. तो आजार त्याच्या अंगात चांगलाच मुरला होता. आता बायकोच्या मृत्यूनं तो आतून पूर्ण फाटला होता. त्याच्यावर कोसळलेलं दुःख तो आपल्या दुबळ्या हृदयाने पेलूच शकला नाही. त्याच्या पायातलं बळ गेलं होतं. एक दिवस त्याची प्रकृती हाताबाहेर गेली. छातीत कळा येऊ लागल्या. त्यानं मुलांना जवळ बोलावलं. रामी मोठी होती. छातीत येणाऱ्या कळांना चुकवून भिक्कू बोलत होता. रामीला शेवटचं काही सांगू पाहत होता. वाचा अडकळत होती. भिक्कू रामीला सांगू पाहत होता, रामी बेटा, तुझ्या आईने आम्हाला तुझ्यावर सोपवलं होतं. आता या दोन लहान जीवांना मी तुझ्यावर सोपवून जातो, त्यांना सांभाळ.
त्यांना आईबाप आठवू देऊ नकोस. कालपर्यंत तू त्यांची आई होतीस, आता तूच त्यांचा बाप व्हायचं. वाईट वाटतं रामी, पण इलाज नाही. सांभाळ रामी बेटा, सांभाळ. भिक्कूने रामीचा हात हाती घेतला आणि तिन्ही मुलाकडे पाहिलं आणि डोळे मिटले. यावेळी रामीला मात्र रडू आलंच नाही. सगळे हळहळत होती. रामी सुन्न झाली होती. या दोन मरणांनी तिला अंतर्मुख केलं होतं. रामी आता प्रौढ झाली. आई बापा विना पोरकी. रामू एवढंच म्हणाली त्यावेळी की लहानपणी कोणाचेही आईबाप मरू नयेत, आणि तिने आपले तोंड आपल्या दोन्ही हातांच्या तळव्याने झाकून घेतलं. आई वडिलांच्या मृत्यूने तिचं जगणं मारून टाकलं होतं. तिला नवजीवन दिलं, नवी समज दिली. अल्पवयात रमा प्रौढ झाली होती. आई वडिलांना अंतरलेली मुलं अधिकच जबाबदार होतात असं म्हटलं जातं. हे म्हणणं खरं असेलही नसेलही, पण रामी जबाबदार झाली होती. आई वडिलांच्या मृत्यूने जणू तिचं बालपणच झडपून गेलं नेलं होतं. रमा ही बालपणी रमा ही बालपण हरवलेली मुलगी आहे. पाचवा मुद्दा, तिन्ही भावंड मुंबईला येतात तो आहे. त्याची माहिती पाहूया. मुंबईला भिक्कूचा भाऊ राहत होता. तो भिक्कूच्या मृत्यूची बातमी कळताच धावपळ करीत आला. रुक्मिणीचाही भाऊ मुंबईलाच राहत होता. त्याचे नाव गोविंदपूरकर. ते एकशे सोळाच्या पलटणीत हवालदार होते. निवृत्त झाले होते. बहिणीच्या यजमानाची माहिती कळताच तेही आले. भिक्कूचा भाऊ व रुक्मिणीचा भाऊ दोघेही मुंबईला भायखेळ्याला मार्केटजवळ राहत होते. ते दोघेही भिक्कू आणि रुक्मिणीच्या मुलांसंबंधी विचार करायला बसले व भिक्कूचा भाऊ म्हणाला की या मुलांना आपण मुंबईला घेऊन जाऊ. त्यांच्यासाठी आता या वनंद गावात छतही उरले नाही आणि भिंतीही उरल्या नाहीत. आपण यांना आपलीच मुलं समजू. भिक्कूच्या अंत्यक्रियेनंतर ते दोघेही वनंदगावला चार पाच दिवस राहिले. सर्व गोष्टींची सोय लावली आणि मुलांना घेऊन मुंबईला जायला निघाले. रमा काका मामाकडे मुंबईला निघाली होती. ही वाट तिला कुठं घेऊन चालली होती? भवितव्यानं तिच्या आयुष्यात काय वाढून ठेवलं होतं? ती सुखी होणार होती की दुःखी होणार होती? ती प्रश्नांपुढे हारणार होती की जिंकणार होती? तिच्या पावलांपुढे अंधार अधिक गडद होणार होता की तो पार मरून जाणार होता? काय घडणार होतं तिच्या आयुष्यात? ते जगावेगळं घडणार होतं. त्याची यावेळी कोणाला कल्पना तरी करता येणं शक्य नव्हतं. प्रश्नही भावी काळाच्या मुठीत बंद होते. रमा निघाली होती. तिची पावलं तिला घेऊन चालली होती. कुठं, कोणत्या शिखराकडे घेऊन चालली होती? काका आणि मामा यांच्या सोबत रमा मुंबईला आली.
सोबत गौरी व शंकर होता. रमाचे काका आणि मामा दोघंही भायखळ्याच्या मार्केटजवळील चाळीत राहत असत. काका लाकडाच्या वकारीत लाकडं फोडण्याचं काम करीत तर मामा एका सोसायटीत कामाला होते. भायखळ्याच्या या चाळीत रमा राहत होती. या पोरक्यांना मात्र सर्वांनी माया दिली. चुलता चुलती, मामा मामी आणि त्यांची मुलं या सर्वांनीच रमाला आणि तिच्या भावंडांना परकं मानलं नाही. रमा वाढत होती, ती सर्वांनाच गोड वाटे, सर्वांना तिच्याबद्दल आपुलकी वाटे. याला कारण होतं तिचा स्वभाव. रमाई जन्म व बालपण यांचा अभ्यास केल्यानंतर हे स्पष्ट होते की वयाच्या सहाव्या सातव्या वर्षी आई वडिलांचं छत्र हरवून लहान असणाऱ्या दोन भावंडाची जबाबदारी अंगावर यावी ही अतिशय दुःखद बाब रमाच्या वाट्याला आल्यामुळे तिचं बालपण हरवून गेलं होतं. बालवयातच ती प्रौढ झाली होती. तिचे बालपणापासूनचं सर्व जीवन हे अतिशय दुःखात आणि कष्टात गेलेले आहे. आपण रमाई जन्म व बालपण या माहितीचे विवेचन शांतपणे लक्षपूर्वक ऐकले व पाहिले याबद्दल आपणा सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. हे विवेचन व विवेचनाची पद्धती आपणास आवडली असेल तर आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवून आम्हाला सहकार्य करावे ही विनंती. धन्यवाद. जय भीम, जय अशोक, जय बुद्ध, जय भारत.